होते का भाव?
हा, तुम्ही भाव विचारला होता.
विचार एखाद्या गरीबाकडे तिकटाला इथं इथंच बसावं का अडकून तुमच्या?
सांगितलं नाही तुम्ही. 400 रुपये तुम्ही एक प्लेट खाल्लेलं हे, ह्याचं 400 रुपये.
खाल्लं काय असं की एवढे भाव दिला मग आम्ही
तुमच्या इथे येऊन? अहो, तिकटाला पैसे नाही, दोनशे दोन लेकराला इथं बसून आले मी.
बरोबर, तुम्ही 200 तुम्हाला ना आम्हाला.
इथं लेकराला बसून आले मी. असं करू नका उगा येड्या. म्हणजे 5 रुपये द्या मावशी, त्यांना देते 200 रुपये.
हा, 200.
म्हणजे
200, 300 रुपये घेतले का?
ठेव का मावशी, तुम्ही 200 रुपये घ्या, असं
100 रुपये कमी केले. अहो, तुम्ही काय आणला दादा?
अहो, सगळ्यात आम्ही 200
ठेव का? देवाच्या दारात असं करू नका तुम्ही.
चार प्लेट तुम्ही म्हणलं.
300 रुपये घेतले का चार प्लेटचे?
हा मावशी.
100 रुपये कमी केले.
नका मावशी, तुमची चूक. आम्ही भाव विचारल्यावर तुमचं काम होतं भाव सांगायचं. सगळं पैसे कमी होते म्हणून आम्ही बसणार सुद्धा नव्हतो इथं. तुम्हीच या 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 म्हणलं का नाही?
अहो, 100 नंबरला फोन लावा आणि पोलीसला बोलवून घ्या ना आता. काय चोर आहेत काय आपण? हा.
तुमचे तीन प्लेट झाले.
हा, चोर आहेत का आम्ही?
रेकॉर्ड कशाला करायला?
रेकॉर्ड कशाला करलात म्हणजे? मी हे पत्रकार ह्याला टाकून देतोय. का करलात म्हणजे? आम्ही चोर आहेत का?
रेट लावला तुम्ही सांगा, मी सांगतो.
हा?
तुमचा रेट कसं सांगा मला.
हा.
सांगा मला आता तुमचा बिल सांगा.
हा.
तुम्ही कसा वडापाव खाना सांगा.
लय झालं, 15-20 रुपये झालं.
काय अहो, बोला.
वडापाव.
40 रुपये कुठं बी आहे बाई?
हा? पुऱ्या अहो, माझं हॉटेल आहे, माझं हॉटेल, माझं हॉटेल आहे शिक्रापूरला.
नाही वडापाव 10 रुपये आहे का?
काय?
10 रुपये वडापाव असतो काय?
रस्त्याच्या पेक्षा
एक मिनिट ऐका.
रेकॉर्ड नाही बंद करायचं.
हा.
तुम्ही आम्हाला व्यवस्थित
देऊ नका पैसे, जा.
नाही नाही, आमचे 300 रुपये नाही. आम्ही तुमच्या इथे भांडे
मावशी, माझं स्वतःचं हॉटेल आहे.
मावशी.
रोज 500 वडापाव विकतेत. आमचं हॉटेल आहे माझं स्वतःच.
जावा, चला.
लोक ते वडापाव नाही, काय नाही, ते 5 रुपयाची नोट द्या.
दिले की आता 300 दिले की असं काय आलं? तरी 200 म्हणले की आता.
200, 200.
तुम्ही म्हणले 200 रुपये बिल.
आणि आम्ही खालो की तिथं सगळे तसं ठुला वडे तुला का नाही. असं कधीच करत जाऊ नये माणसानं मावशी.
आमचा दिवस खराब झाला आता हे दर्शन घ्यायचं काय. आणि आता आता आहे का हे सगळ्या
खोटं बोलत नाही. 200 रुपये तोटा आहे. घ्या, जावा जावा, घ्या, जावा जावा, सगळं न्या, जावा.
असं करायचं नसते मावशी. भाव सांगितले तुम्ही, भाव सांगायचं. कोणत्याच गरीबाला फसवायचं नाही तुम्ही आजकाल. तुम्हाला देवाच्या दारात धंदा करायला नीट करायचं तुम्ही धंदा.
दिले ना आपण.
दिले, पण असं करायचं नाही.
काय माझं कुठे तुमुक जाते ना असं.
आमचं कुठं तरी तुम्ही हे करताल.
काय?
180.
12 रुपये, 24 रुपयाला.
हे काय माझ्याकडे आहे, तिथं आणून दे मला. 12 रुपये, 15 रुपये वडापाव धरलाय की झाले 180.
तुमची बोलण्याची भाषा चेंज करा मॅडम.
ऐक की, 180.
मॅडम.
दोनशे.